थांब थांब, हा आता बघ.
हे चालू कर.
हा चालू आहे आता बोल.
हॅलो,
हा, गाण्याची वेळ झालेली आहे.
गाण्याची वेळ झालेली आहे.
तरी सर्व तरी
हलवू नको.
सर्व महिलांना
लवकर
लवकरात लवकर या.
मोठ्याचं नाव हिरा, योगा चालायला झाडीतून, चालायला झाडीतून, योगा चालायला झाडीतून.
मोठ्याचं नाव हिरा, योगा चालायला झाडीतून, चालायला झाडीतून, योगा चालायला झाडीतून,
चालायला झाडीतून, सया बगीचा माडीतून, बगीचा माडीतून, सया बगीचा माडीतून.
तुम्ही खाली बसून लावा, खाली बसून लावा. उठणं लावताना लावा आता.
अगं थांब, हे बघ इम्पॉर्टंट विषय. हा हे बघा, असे बघा दोघांना.
इकडे बघा, इकडे बघा.
कुठे पोहोचलात विचारलं, ते आवाज येत नाही इकडे. मजा झाली तुमची. हाय चिन्या.